महाकुंभसाठी मिरजेतून एक्स्प्रेसच्या तीन विशेष फेऱ्या, बुकिंग सुरू. मिरज प्रयागराज येथे महाकुंभ मेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली. महाकुंभसाठी मिरजेतून एक्स्प्रेसच्या तीन विशेष फेऱ्या, बुकिंग सुरू आहे. जाणून घ्या गाड्यांचे वेळापत्रक.
मिरज प्रयागराज येथे सुरू महाकुंभ मेळ्यासाठी दक्षिण पश्चिम रेल्वेच्या हुबळी विभागातर्फे हुबळी बनारस हुबळी अशी विशेष गाडी सुरू करण्यात आली आहे. फेब्रुवारी महिन्यात या गाडीच्या तीन फेऱ्या होणार आहेत. गाडी क्रमांक 07383 हुबळी बनारस हुबळी अशी विशेष एक्सप्रेस ही गाडी मिरजेतून दिनांक 14, 21 व 28 फेब्रुवारी रोजी मिरजेतून दुपारी 1 वाजून 35 मिनिटांनी सुटेल. किर्लोस्करवाडी येथून दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी सुटेल. कराड येथून दुपारी 3 वाजता व सातारा येथून दुपारी 4 वाजून 5 मिनिटांनी निघेल व प्रयागराज येथे 15, 22 व 1 मार्च 2025 रोजी रात्री 8:30 वाजता पोहोचेल. परतीच्या प्रवासासाठी गाडी क्रमांक 07384 प्रयागराज येथून 17 फेब्रुवारी, 24 फेब्रुवारी व 3 मार्च रोजी सकाळी 8 वाजून 55 मिनिटांनी निघेल व दुसऱ्या दिवशी संध्याकाळी 7 वाजून 40 मिनिटांनी निघेल. या गाडीस सांगली, किर्लोस्करवाडी, कराड व सातारा या ठिकाणी थांबा आहे. यासाठी मध्य रेल्वे मुंबई क्षेत्रीय सल्लागार समिती सदस्य किशोर भोरावत यांनी दक्षिण पश्चिम रेल्वेकडे महाकुंभसाठी विशेष गाडीची मागणी केली होती. महाकुंभ मेळ्यासाठी जाणाऱ्या भाविकांनी या गाडीचा लाभ घेण्याचं आवाहन रेल्वेने केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.